महाबळेश्वर, पाचगणी, वाई, खंडाळा या सगळ्या विभागातील कार्यकर्ते, आमचे शिवसैनिक, भारतीय जनता पक्ष, आठवले साहेबांचा गट, सदाभाऊ खोत यांचे शेतकरी, आमचे जानकर साहेबांचे कार्यकर्ते आणि विनायकराव मेटे, आमच्या युतीचा आज एक संयुक्त कार्यकर्त्यांची बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली. खूप चांगला प्रतिसाद आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे. पंच्याण्णवचा परत विश्वविक्रम या सातारा जिल्ह्यामध्ये करण्याचा निर्धार आमच्या शिवसैनिकांनी घेतलेला आहे. मला विश्वास आहे शिवसैनिक आणि भारतीय जनता पक्ष दोघांची साथ एकदा लाभली की या ठिकाणी नक्कीच परिवर्तन होणार. या परिवर्तनामध्ये सामान्य शेतकऱ्यांचे आजपर्यंत जे प्रश्न सुटले नाही, बेरोजगार युवकांचे जे प्रश्न आहेत, टोल नाक्यावरती जो झोल चालला आहे, एम I D C मध्ये लोकांना रोजगार मिळत नाही, जिथं रोजगार मिळतो तिथं खंड्यांच्या नावाखाली या ठिकाणी लोक बेरोजगार व्हायला लागलेले आहेत. पर्यटन स्थळावरती दुर्लक्षपणामुळे ह्या ठिकाणचे असणाऱ्या युवकांना दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन या ठिकाणी काम करावं लागतं. असं असंख्य प्रश्न घेऊन आज आम्ही या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेलो आहे. ही निवडणूक खरं म्हणजे राज्य नसून केंद्राच्या असणाऱ्यावरती आहे. पण मला विश्वास आहे की मोठ्या प्रमाणामध्ये परत एकदा या सातारा जिल्ह्यामधून नरेंद्रला नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांना इकडची असणारी खरी सातारकर जनता मोठ्या प्रचंड मताने निवडून देतील. धन्यवाद.
आपण जे म्हणताय की आपण साताऱ्यातली दहशत मोडून काढू, यामागे नक्की आपल्याला काय म्हणायचं आहे?
खरी गोष्ट आहे की जर तुम्ही पाहिलं की टोलवरती जे दहशत होते, जे काय एम I D सीमध्ये लोक बेरोजगार झालेत, आज अडीच हजार कामगार बाहेर आहेत, कुणामुळे, कुणाच्यावरती गुन्हे दाखल केले? सातारकरांनी हे माहिती घेतली पाहिजे की ही कुणाची दहशत चाललेली आहे. आणि आता दहशतीच्या खाली राहायचं नाहीये, आता उभा राहायचं आणि आपल्या हक्काच्या ठिकाणी असणाऱ्या धनुष्यबाणाला मतदान करायचं आणि ही कायमची देश कायमची दहशत ही या ठिकाणी हद्दपार करायची.
Thank you.